हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ ऑलरेडी तुम्ही थंबनेल बघितलाच असेल की आपला आजचा व्हिडिओ आहे Bull Call Spread Strategy केव्हा व कशी वापरली जाते, मध्ये बेसिक पासून सर्व गोष्टी आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करूया. फक्त मला तुम्हाला एकच गोष्ट विनंती करायची की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या काही कमेंट असतील किंवा जे काही तुम्हाला समजलं असेल ते मला कमेंटमध्ये नक्की विचारा. याच्यामध्ये आपण बघणार आहे की ही स्ट्रॅटेजी कधी वापरली जाते, या स्ट्रॅटेजीचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, त्याच्यानंतर याच्यासाठी मार्जिन किती लागणार आहे, आपण कोणत्या गोष्टी याच्यामध्ये तुम्ही बघितल्या पाहिजेत, ठीक आहे, आणि तुमचा मार्केटचा व्ह्यू कसा असला पाहिजे, या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर स्किप केला तर तुम्हाला व्हिडिओ समजणार नाही किंवा बऱ्याच तुमच्याकडून गोष्टी मिस होते. तर चला आपण स्क्रीनवरती डायरेक्ट बघूया. बरेच प्लॅटफॉर्म आहेत, त्याच्यामध्ये सेन्सिबल एक आहे, बरेच लोक ऑप्स्ट्रा पण वापरतात. तुम्ही ऑप्स्ट्रा पण हे बघा, हे ऑप्स्ट्राचं पेज आहे, ठीक आहे. याच्यामध्ये तुम्ही इथे जर ऑप्शनमध्ये गेला, याच्यामध्ये गेला, एखादी जर तुम्ही गेला या ऑप्शनवरती तर इथे तुम्हाला दिसेल की जसं तुम्ही याच्यावर क्लिक करता, क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली इथे ऑप्शन दिसेल बघा, स्ट्रॅटेजी बिल्डर. स्ट्रॅटेजी बिल्डर केलं ना, हा अजून एक आहे, याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करावं लागेल. फ्रीमध्ये आहे, तुम्हाला काय पेड सबस्क्रिप्शन वगैरे याच्यामध्ये घ्यावं लागत नाही, फ्रीमध्ये सर्व गोष्टी तुम्हाला भेटून जातील, ठीक आहे. फक्त तुम्हाला याच्यामध्ये लॉग इन म्हणजे ईमेल ID टाकून लॉग इन करावं लागेल, तेवढं करा, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण गेल्यानंतर ऑप्शनमध्ये जाऊ. ऑप्शनमध्ये गेल्यानंतर स्ट्रॅटेजी बिल्डर नावाचा ऑप्शन येतो. स्ट्रॅटेजी बिल्डर नावाचा ऑप्शन आल्यानंतर तुम्ही असं तुमच्यासमोर इंटरफेस येईल. इंटरफेस आल्यानंतर बघा, आता इथं तुम्ही म्हणत असाल की काही समजत नाही सर, काय विषय आहे. आपण सिंपल भाषेत तुम्हाला सर्व गोष्टी आणि हा याच्यानंतर तुम्हाला कोणती स्ट्रॅटेजी जरी चेक करायची असेल तर तुम्ही याच्यावरती चेक करू शकता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याच्यामध्ये कोणत्या गोष्टी तुम्हाला अपडेट कराव्या लागतात त्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे, ठीक आहे. याच्यामध्ये बघा, सर्वात प्रथम तुम्हाला इथं दिसत असेल बघा, या ठिकाणी तुम्हाला निफ्टी दिसत असेल. इथं निफ्टी तुम्ही इंडेक्स कोणती, तुम्हाला कोणत्या इंडेक्समध्ये कोणती स्ट्रॅटेजी लावायची त्यासाठी तुम्ही इंडेक्स तुम्हाला सिलेक्शन पाहिजे. सर्वात प्रथम तुम्ही इंडेक्स पाहिजे, सर्वात प्रथम सिलेक्शन करून घ्या, ठीक आहे. आता इंडेक्स सिलेक्ट केल्यानंतर बघा, इथं समजा तुम्हाला वाटलं बँक निफ्टी, मला बँक निफ्टीत करायचे, तुम्ही बँक निफ्टी करू शकता, फिन निफ्टी, मिड कॅप निफ्टी, त्याच्यानंतर कुठले स्टॉक वगैरे पाहिजे ते स्टॉकमध्ये पण तुम्ही करू शकता, जे की स्टॉक फ्युचर अँड ऑप्शनचे आहेत ते, इतर स्टॉक नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, मला जर समजा निफ्टीमध्ये लावायचे तर मी निफ्टीमध्ये सिलेक्ट करेल. आता याच्यामध्ये बघा, समजून घ्या, मी फक्त स्ट्रॅटेजीज नाही, तुम्हाला बाकीच्या गोष्टी पण क्लिअर करतो की काय काय गोष्टी याच्यामध्ये असतात, ठीक आहे. बघा याच्यामध्ये स्पॉट प्राइस, बऱ्याच जणांचा क्वेश्चन की स्पॉट प्राइस म्हणजे काय असतं सर. आता ही स्पॉट प्राइस म्हणजे काय, 24,736.65 ही स्पॉट प्राइस, बरोबर. ही स्पॉट प्राइस म्हणजे नेमकं काय, तर स्पॉट प्राइस म्हणजे मित्रांनो आता ज्या ठिकाणी जी निफ्टी चालू आहे की बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, आता निफ्टी 24,736.65 ला सुरू आहे, ती झाली तुमची स्पॉट प्राइस, ठीक आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आता ती इंडेक्स सुरू आहे त्याला बोललं जातं स्पॉट प्राइस, ठीक आहे. बघा स्ट्राईक प्राइस सिलेक्शन कसं करतो आपण, स्ट्राईक प्राइस सिलेक्शन तुम्ही डायरेक्ट 24,736 टाकणार का, त्या ठिकाणी स्ट्राईक प्राइस ती येणार नाही, तर त्याच्या आसपासची असते. ॲट the मनी म्हणजे काय, त्याच्या आसपासची म्हणजे किती, 24,750 ही झाली तुमची at the money price. In the money, out of the money त्याच्यावर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया, ठीक आहे. जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा in the money, out of the money, at the money price कशी ओळखायची, त्याच्यासाठी 100% मी एक मस्त व्हिडिओ बनवेन. मला कमेंटमध्ये कमेंट आला तर मी 100% त्याचा व्हिडिओ बनवेन, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, हे झाल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये सेटिंग काही चेंज करायची नाहीये. तुम्हाला आता तुमचा व्ह्यू जर का बुलिश असेल, बघा हे बुलिश आहे, ह्या सगळ्या बुलिशसाठी तुम्ही स्ट्रॅटेजी लावू शकता. आपली आजची स्ट्रॅटेजी आहे Bull Call Spread. इथं तुम्हाला बघा 3 नंबरच्या ऑप्शनला तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल Bull Call Spread strategy दिसली.
ही स्ट्रॅटेजी आहे आपली. याच्यामध्ये आता Bull Call Spread म्हणजे काय, आता तुम्हाला दिसलं इथं बुलिश व्ह्यू आहे. आपला व्ह्यू काय सर्वात प्रथम समजून घ्या. जर का तुम्हाला वाटतंय मार्केट 24,736च्या वर जाईल, म्हणजेच काय वाटतंय तुम्हाला की मार्केट इथून मार्केटमध्ये बाईंग येऊ शकते, या सपोर्टवरून मार्केट तुम्हाला वाटतं की इथून मार्केटमध्ये बाईंग येऊ शकते, तर 100% तुम्ही इथं Bull Call Spread strategy लावू शकता. म्हणजेच काय तुम्हाला वाटतं की मार्केटमध्ये इथून बाईंग येऊ शकते. जर का इथून मार्केट डाऊन साईडला जायला सुरुवात झाली तर तुमचा लॉस चालू होणार. आता लॉस किती होऊ शकतो, प्रॉफिट किती होऊ शकतो, याचं पण एक लिमिट आहे. मी ऑलरेडी तुम्ही थंबनेलला बघितलं असेल, मॅक्झिमम लॉस आणि मॅक्झिमम प्रॉफिट आहे. त्याच्यामध्ये लिमिटेड लॉस आणि लिमिटेड प्रॉफिट तुमचा होणार आहे. त्याच्यामुळे घाबरून जायची काही गरज नाही, जास्त लॉस तुमचा होणारच नाहीये. जेवढा लॉस इथं दाखवणार तेवढाच लॉस तुमचा होऊ शकतो, त्याच्यापेक्षा जास्त लॉस तुम्हाला होऊ शकत नाही. ठीक आहे, बघा त्याच्यानंतर इथं काय Bull Call Spread strategy समजली आपण 3 नंबरची ऑप्शन स्ट्रॅटेजी बघतोय. त्याच्यानंतर बघा आपल्याला अजून काय सिलेक्शन करायचं बघा. इथं आल्यानंतर तुम्हाला इथं फ्युचरवर तुमचं क्लिक असेल ऑलरेडी. ज्यावेळेस तुम्ही वेबसाईट ओपन करता त्यावेळेस इथं फ्युचरवर क्लिक असणार, तर फ्युचरवरून आपल्याला काय करायचं, ऑप्शनवर क्लिक करायचं. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर बघा एक्सपायरी, आता तुम्ही कोणत्या एक्सपायरीचा प्रीमियम घेणार आहे ते खूप महत्वाचं आहे. तुम्हाला वाटतंय आता ही 26 जून म्हणजे पुढच्या महिन्याची, आज किती तारीख आहे, आज जवळपास 31/5 आहे, म्हणजे 26 जून म्हणजे मंथली एक्सपायरी दाखवलेली आहे. तुम्हाला जर वाटतंय मला 5 जून पर्यंतच घ्यायचं तर तुम्ही 5 जून एक्सपायरी चॉईस करू शकता, किंवा 12 जून, 19 जून, 30 जुलै, तुम्हाला जे पाहिजे तुम्ही एक्सपायरी सिलेक्शन करू शकता. आता मला वाटतंय मला 5 जून घ्यायची, पुढची एक्सपायरी नेक्स्ट एक्सपायरी निफ्टीची असते. निफ्टीची एक्सपायरी वीकली प्लस मंथली दोन्ही असतात. बँक निफ्टीची एक्सपायरी डायरेक्ट मंथली असते, वीकली एक्सपायरी बँक निफ्टीची बंद झालेली आहे, माहितीसाठी सांगतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता ही तुम्ही एक्सपायरी सिलेक्शन केलं, आता तुम्हाला लॉट साईज किती घ्यायचे, तुम्हाला एक लॉटवर करायचे, 2 लॉट करायचे, 3 लॉट करायचे, किती तुमचं तुम्ही इथं सिलेक्शन करू शकता. आता ऑप्शन स्ट्राईक, आता बघा याच्यामध्ये बाकी गोष्टी तुम्ही बघत बसू नका. इथं खाली काय तुम्ही ऑप्शन चेन इथं खाली बघू शकता, इथे तुम्हाला ऑप्शन चेन पण दिसेल, तुम्हाला ऑप्शन चेन पासून पण स्ट्राईक प्राइस सिलेक्शन करायचं असेल तेही तुम्ही करू शकता. परंतु ऑलरेडी यांचे रेडीमेड स्ट्रॅटेजी आहेत, तुम्ही रेडीमेड डायरेक्ट सिलेक्ट करू शकता. आता इथं Bull Call Spread सर्वात प्रथम मी सांगतो मित्रांनो, Bull Call Spread strategy म्हणजे काय, एक आपण काय करतोय ॲट the मनीचा, म्हणजेच काय आता ज्या ठिकाणी बघा 24,000 आपली स्पॉट प्राइस काय होती 24,736, म्हणजे त्याच्या जवळची कोणती आहे 24,800, ठीक आहे, किंवा 24,750 तुम्ही घेऊ शकता. पण out of the money price तुम्ही घ्यायची नाही, कुठं बाईंग साईडला. तर +1 काय आहे ही गोष्ट महत्वाची, आणि -1 काय आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण काय करतो मित्रांनो, एक ऑप्शन काय करतोय आपण, एक ऑप्शन कॉल बाय करतो. काय करतो आपण, सी आपण बाय करतो, मी शॉर्टकटमध्ये लिहितो तुमचं म्हणजे समजून येईल. सी आपण काय करतो बाय करतो, आणि एक आपण आउट ऑफ the मनीचा सी सेल करतो. काय करतो, सेल करतो. आलं लक्षात, आपण काय करतो सेल करतो. समजून घ्या गोष्टी. याच्यामध्ये बघा एक काय केलं यांनी 24,800चा कॉल बाय केलेला आहे. काय केलेला आहे इथं बघा तुम्ही बाय केलेला आहे, आणि -1 म्हणजे 25,050चा त्यांनी काय केलाय कॉल सेल केलेला आहे. काय केलेला आहे, सेल केलेला आहे. ही गोष्ट खूप महत्वाची आहे बरं. इथं तुम्ही जर का बाय टाकलं तर मित्रांनो तुमचं ऑलरेडी तुमची पूर्ण मुवमेंट चुकून जाते, म्हणजे तुमची स्ट्रॅटेजी पूर्ण चुकते.
ठीक आहे. आउट ऑफ the मनी पाहिजे आपल्याला, out of the money, in the money price आपण सेल करत नाही. आउट ऑफ the मनी का सेल करतो ते पण मी तुम्हाला पुढे सांगतो. Out of the money sell करण्याचं कारण काय असतं, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथे एक्सपायरी तुम्ही बघू शकता 5 जून 2025, म्हणजे जी की आता वीकली एक्सपायरी येणार आहे ती आपली एक्सपायरी इथं आहे. त्याच्यानंतर लॉट साईज तुम्हाला एक पाहिजे, दोन पाहिजे असेल म्हणजेच इथं कॉल पण 2 बाय होणार आणि पुट पण या स्ट्राईक पाहिजे, कॉल पण 2 सेल होणार. ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथे जर का मी आता काय केलं, इथं मी जर का बाय केलं, आता बाय केलं म्हणजे बाय डायरेक्ट होत नाही, तुम्हाला इथे तुमची स्ट्रॅटजी दिसते की काय याच्यामध्ये माझा मॅक्झिमम प्रॉफिट किती होऊ शकतो, लॉस किती होऊ शकतो, या सर्व गोष्टी. आता इथे बघा नोट्समध्ये बघा, इथं खाली आल्यानंतर तुम्हाला दिसेल इथं आपण कॉल बाय केला एक, तो आता सध्या आहे 199.85 रुपयाला. कितीला आहे? 199.85 ला आहे. आणि जो आपण कॉल सेल केलेला आहे तो आहे 102 रुपयाला, म्हणजे 102.35, ठीक आहे, तो सेल केलेला आहे. याच्यामध्ये बघा विनिंग रेट म्हणजे सॉरी प्रोबॅबिलिटी ऑफ प्रॉफिट म्हणजे प्रॉफिट होण्याचे चान्सेस किती आहे, किती आहे तुमचे 38%. याचं काही एवढं महत्वाचं नाही, आपला व्ह्यू आहे ना बुलिश, संपला विषय. म्हणजेच काय बघा याच्यामध्ये तुम्हाला दिसतं इथं बघा, आता या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. मॅक्झिमम प्रॉफिट आणि मॅक्झिमम लॉस तुम्ही बघू शकता. मॅक्झिमम तुमचा प्रॉफिट होणार आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त. तुमचा व्ह्यू काय मार्केट बुलिश जाईल, आपला व्ह्यू काय मार्केट बुलिश जाईल. मार्केट किती जरी बुलिश गेलं, मी काय बोलतोय, ज्या प्राइस पासून किती जरी बुलिश गेलं तरी जास्तीत जास्त प्रॉफिट तुमचा किती होणार आहे, 11,438च्या वर तुमचा एकही रुपया प्रॉफिट होणार नाही. जास्तीत जास्त तुमचा प्रॉफिट एवढाच होणार. आणि जर का तुमच्या अपोजिट डायरेक्शनला मार्केट गेलं तर मित्रांनो जास्तीत जास्त लॉस तुमचा 7,312 रुपये होईल, जास्तीत जास्त म्हणतो, याच्यापेक्षा जास्त तुमचा लॉस होणार नाही. आता याच्यामध्ये maximum risk to reward ratio किती बघा, 1.6 म्हणजे जवळपास 1 ते 1.5. जर तुमचा लॉस 100 रुपये होतोय तर प्रॉफिट तुम्हाला 150 ते 156 रुपये होऊ शकतो. म्हणजे हा रिस्क टू रिवॉर्ड आहे तुमचा, म्हणजे 1.5चा रिस्क टू रिवॉर्ड आहे. जसं की आपण 1:2 घेतो, 1:3 घेतो, तसं इथं 1:1.5चा रिवॉर्ड आहे. ठीक आहे, समजलं. त्याच्यानंतर ब्रेक इव्हन काय असतं, हे ब्रेक इव्हन काय आहे तर मित्रांनो ब्रेक इव्हन म्हणजे काय की जर का मार्केट तुमच्या अपोजिट डायरेक्शनला गेलं तर कोणत्या प्राइस पासून खाली आल्यानंतर तुमचा लॉस चालू होईल, त्याला बोललं जातं ब्रेक इव्हन. ठीक आहे, आता इथं बघा ब्रेक इव्हन म्हणजे काय, इथं बघा तुम्हाला दिसत असेल कर्सर माझा 24,000, इथं काय ब्रेक इव्हन किती आहे 24,898, म्हणजे 24,898च्या खाली जर का प्राइस आली तर तुमचा लॉस सुरू झाला. समजलं? जर का 24,898च्या खाली जर का प्राइस आली तर तुमचा लॉस सुरू होणार, म्हणजेच तुम्ही लॉसमध्ये जाणार. बघा आता इथं कर्सर आणल्यानंतर तुम्हाला दिसेल 24,898 कुठे बघा आपण, बघा इथं दिसतंय, इथं तुमचा मॅक्झिमम इथं PNL तुम्हाला दिसत असेल 38 रुपये. ठीक आहे, याच्या जसं खाली प्राइस जाईल बघा, आता मी समजा 24,850च्या आसपास आणतो प्राइस, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, किंवा 24,800 वर आणतो, म्हणजे जर का 50 पॉईंट जर का निफ्टी घसरली तिथून ज्या ठिकाणी आपण बाय करणार तिथून जर का 50 पॉईंट निफ्टी घसरली तर 24,800 वर जर का प्राइस आली तर मित्रांनो तुमचा 7,312 रुपये लॉस होईल. आलं लक्षात? आता ही कधीपर्यंत असते, हे जे आहे हे वीकली एक्सपायरीपर्यंत आहे. एक्सपायरीपर्यंत मार्केट इथे जरी थांबलं किंवा याच्या अजून खाली गेलं किंवा मार्केट या थोड्याशा जवळपास कुठेतरी थांबलं तर मित्रांनो ब्रेक इव्हन म्हणजे त्याच्या खाली थांबलं की तुमचा लॉस फिक्स आहे. आणि तिथून समजा 24,898च्या वर प्राइस एक्सपायरीपर्यंत क्लोज होऊ द्या किंवा त्याच्या वर जाऊ द्या, तिथून तुमचा प्रॉफिट सुरुवात झाली. आता बघा इथून मी जर का कर्सर हळूहळू वर नेतो, इथं बघा आता आपण 50 पॉईंट मागे घेतले होते, 24,800 घेतले होते, आता 24,950ला आपण घेऊ, म्हणजे पुढे 50 पॉईंट गेली तर निफ्टी काय होऊ शकतं. समजा 24,950ला जर का निफ्टी गेली, एक मिनिट, येस, हां 4650 समजून चला बघा, तरी तुमचा प्रॉफिट होणार आहे 2,741 रुपये. म्हणजेच काय, आता 2,741 हे कधीपर्यंत आहे, एक्सपायरीपर्यंत. त्याच्या वरचा जो प्रॉफिट आहे तो प्रॉफिट असणार आहे तुमचा. जर का उद्याच म्हणजे सोमवारी जर का प्राइस इथं गेली तर वरचा जो दिसतो 3,638 तो तुमचा प्रॉफिट त्या दिवसाचा सोमवारचा प्रॉफिट आहे. म्हणजे जर का सोमवारी निफ्टी 24,950ला गेली तर तेवढा प्रॉफिट होणार, आणि एक्सपायरीपर्यंत जर का तेवढी गेली तर 2,741 रुपये असा प्रॉफिट दाखवला आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा प्राइस वर गेली, वर गेली, जवळपास आता प्राइस गेली तुमची 25,000ला, म्हणजे किती पॉईंट गेली मित्रांनो, म्हणजे 24,898ला तुम्ही बाय केले, सॉरी 24,000 आपण कितीला बाय करणार आहे, स्पॉट प्राइस किती 24,736, म्हणजे 200 ते 250 पॉईंट, 250 पॉईंट जर का निफ्टी वर गेली तर मित्रांनो म्हणजे 1%, 1 ते 1.5% जर का स्पॉट प्राइस प्राइस जर का वर गेली 250ने तर मित्रांनो तुमचा 11,438 रुपये प्रॉफिट होणार. म्हणजे याच्या पुढे नंतर निफ्टीला किती पण जाऊ द्या, किती पण जाऊ द्या, तुमचा प्रॉफिट वाढणारच नाही. ठीक आहे, तुमचा प्रॉफिट वाढणारच नाही. आता ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांचा क्वेश्चन आहे, सर वर प्राइस वेगळी दाखवते, वर प्रॉफिट अँड लॉस वेगळा आहे आणि खाली जो येलो लाईन पाशी दाखवते म्हणजे कुठली लाईन, या ठिकाणी एक लाईन दिसते बघा, इथे एक प्रॉफिट दिसतोय तुम्हाला आणि या लेवलला एक प्रॉफिट दिसतोय, दोन प्रॉफिट दिसतोय तुम्हाला, यातला कोणता प्रॉफिट असतो? तर मित्रांनो खालचा जो हा ब्ल्यू लाईनचा जो प्रॉफिट दाखवतोय ना, हे तुमचा एक्सपायरी पर्यंतचा प्रॉफिट असतो. जर का प्रीमियम किंवा निफ्टी एक्सपायरी पर्यंत त्या ठिकाणीच थांबली तर मित्रांनो तो जो खालची ब्ल्यू लाईन दिसते, ही लाईन दिसते तुम्हाला, तर हा प्रॉफिट असतो मित्रांनो एक्सपायरी पर्यंत. आणि वरचा जो दिसतोय तुम्हाला ही ग्रीन लाईन, हा ग्रीन बॉक्समध्ये, तर मित्रांनो तो प्रॉफिट असतो उद्यासाठीचा, उद्याचा. परत जर का उद्या म्हणजे सोमवारचा, ठीक आहे, कारण आता शनिवार रविवार 2 दिवस मार्केट बंद आहे, सोमवारचा प्रॉफिट आहे. सोमवार नंतर परत जर का सोमवारी तुम्ही परत चेक करायला तरी मंगळवारचं प्रॉफिट तुम्हाला तिथे दाखवणार. म्हणजे खालचं जे प्रॉफिट आहे, खाली ही ब्ल्यू लाईन आहे, ही ब्ल्यू लाईन म्हणजे तुमची एक्सपायरी पर्यंत प्रॉफिट आहे. वरचं प्रॉफिट धरून चालू नका, हे फक्त उद्यासाठीच असतं. ठीक आहे, मग जर का उद्या निफ्टी एका दिवसामध्ये जर का 1.5% अप झाली तर मित्रांनो तुमचा एका दिवसामध्ये 11,362 रुपये प्रॉफिट होईल. आणि जर का एक्सपायरीपर्यंत जर का निफ्टी या लेवलपर्यंत गेली, 25,050 पर्यंत गेली, तर खालचा प्रॉफिट तुम्हाला दिसतोय 4,000. आता असं का होतं? तर मित्रांनो टाइम डिके नावाचा प्रकार असतो, तुम्हाला तर माहिती आहे टाइम डिके काय असतो, परत त्याच्यानंतर डेल्टा काय असतो, थिटा काय असतो, गॅमा काय असतो, सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे डिटेलमध्ये. पण याच्यामध्ये ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. टाइम डिकेमुळे प्रीमियम डिके होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा जशी जशी प्राइस वर जाईल तसं तसं बघा ब्ल्यू लाईन मध्ये तुम्हाला दिसत असेल, ब्ल्यू लाईन मध्ये जोपर्यंत मित्रांनो तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा प्रॉफिट जर का एक्सपायरीपर्यंत बघायचा असेल तर एक्सपायरीपर्यंत जर का प्राइस ठेवणार असाल तुम्ही तर तुम्हाला इथं जे मॅक्सिमम प्रॉफिट कुठं या ठिकाणी दाखवला होता, हा जर का प्रॉफिट तुम्हाला पाहिजे असेल एक्सपायरीच्या दिवसापर्यंत म्हणतोय मी, उद्याचं मी बोलत नाहीये, एक्सपायरीपर्यंत जर का तुम्हाला हा प्रॉफिट पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्हाला कुठपर्यंत होल्ड करावं लागेल, इथं 11,000 पर्यंत सफिशियंट आहे, आपण 11,000 पण बाहेर पडून जाऊ, कारण 300-400 रुपयासाठी आपण एवढं थांबू शकत नाही, कारण याच्यानंतर बघा निफ्टीला वर जाण्यासाठी भरपूर भरपूर पर्सेंटेज वर जावं लागते 200-400 रुपयासाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये ब्रेक इव्हन झाला, आपण बघितलं टोटल पेन. आता सध्या आपले आपण बाय केले का त्यामुळे नाही दिसणार आपल्याला. ठीक आहे, नेट प्रॉफिट त्याच्यामुळे 0 आहे. इथं बघा मार्जिन, तर बऱ्याच जणांचा क्वेश्चन आहे की मार्जिन किती लागतं.
ठीक आहे, मार्जिन किती लागू शकतं? तर मित्रांनो, प्रत्येक ब्रोकरचं वेगवेगळं आहे. इथं मार्जिन तर मिनिमम मार्जिन म्हणजे जास्तीत जास्त मार्जिन 37,000 रुपये लागतात. आता 37,000 रुपये कसं काय लागतं? तुम्ही म्हणत असाल सर एक ऑप्शन आपण सेल केलेला आहे, मग सेलिंगसाठी तर पैसा जास्त लागतो. तर मित्रांनो, सेलिंगसाठी पैसा लागतो मान्य, परंतु आपण काय केलं, एक कॉल ऑप्शन बाय केलेला आहे. कॉल ऑप्शन आपण बाय केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे हेजिंग करताना जर का तुम्ही पहिला ऑप्शन कॉल किंवा पुट कोणता ऑप्शन जर का बाय केला, काय केला तुम्ही बाय केला आणि दुसरा ऑप्शन जर का तुम्ही कॉलचाच म्हणताय, तुम्ही पुटचा ऑप्शन सेल करू शकत नाही, त्यावेळेस तुम्हाला प्रीमियम जास्तच लागणार. जर तुम्ही कॉल बाय करताय आणि पुट सेल करायला जाताय तर तुम्हाला प्रीमियम म्हणजे मार्जिन जास्त लागणार, तुम्हाला कॅपिटल जास्त लागणार. तुम्ही जर का कॉल ऑप्शन बाय करताय आणि कॉलच ऑप्शन सेल करताय, म्हणजे तुम्ही काय केलं, अगोदर इन्शुरन्स बाय केला, त्याच्यानंतर मग कॉल ऑप्शन तुम्ही सेल करताय. काय करताय तुम्ही, कॉल ऑप्शन सेल करताय. याच्यामध्ये बघा तुम्ही आपण सीईच बाय केलेला आहे आणि सीई सेल केलेला आहे. आता याचा व्ह्यू कसा असतो समजून घ्या सर्वप्रथम. व्ह्यू म्हणजे काय मित्रांनो, मार्केटमध्ये व्ह्यू खूप महत्वाचा असतो. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी बाय करताय तिथून जर का मार्केट अप साईडला गेलं, म्हणजे या ठिकाणून जर का मार्केट अप साईड म्हणजे तुम्हाला खाली दिसत असेल बघा लेवल आहे, इथं 24,850, इथं 25,301, 25, म्हणजे इकडे काय झाले प्राइस वाढत गेलेली आहे आणि इकडे काय झाले प्राइस कमी होत गेलेली आहे निफ्टीची. म्हणजे जर का इथं तुम्हाला ग्रीन लाईन दिसते, याचा अर्थ हा ग्रीन बॉक्स दिसतोय, म्हणजे या ग्रीन बॉक्समध्ये जोपर्यंत निफ्टी आहे तोपर्यंत तुमचा प्रॉफिट आहे. तुम्ही ज्या ठिकाणी बाय केले तिथून जर का मार्केट खाली गेलं तर मित्रांनो तिथे तुम्हाला रेड लाईन रेड बॉक्स दिसतो, याचा अर्थ तुमचा इथं लॉस सुरू होणार, कन्फर्म लॉस सुरू होणार. त्याच्यामुळे लक्षात घ्या, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. इथपर्यंत समजलं असेल 100% मी माझा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि Bull Call Spread strategy ही फक्त तुम्हाला जर का मार्केट बुलिश वाटत असेल त्याच वेळेस वापरलं जातं. बेरिश मार्केटमध्ये Bull Call Spread strategy वापरली जात नाही, वापरली जात नाही, लक्षात घ्या. फक्त तुम्हाला जर का मार्केट वाटतं या ठिकाणी मार्केट बुलिश साईडला जाऊ शकते येणाऱ्या एक्सपायरीपर्यंत, तर मित्रांनो त्यावेळेस Bull Call Spread ही स्ट्रॅटेजी वापरली जाते. आणि जर का तुम्हाला वाटतंय मार्केट इथून खाली जाऊ शकतं त्यावेळेस ती स्ट्रॅटेजी आहे बेअर पुट स्प्रेड स्ट्रॅटेजी, जे की आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याच्यावर पण कॉल स्प्रेड म्हणजे त्याच्या नावातच आहे, बुल म्हणजे बुलिश, कॉल म्हणजे आपण कॉल बाय करतो आणि स्प्रेड म्हणजे त्याला हेज करतो. काय करतो आपण, त्याला हेज करतो. आता हेज करण्याचं कारण काय मित्रांनो बघा, सर्वात प्रथम आपण काय करतो, एक कॉल बाय केला, बरोबर आहे. आपण काय केला, एक कॉल बाय केलाय, तर कॉल बाय केलाय, काय केला, एक कॉल बाय केलाय आणि काय केलाय, कॉल सेल केलाय. आता तुम्ही म्हणत असाल याच्यामध्ये टाइम डिके होऊ शकतो, टाइम डिके होणार मित्रांनो, परंतु आपण जो कॉल सेल केलाय का हा डिके तुम्हाला माहिती आहे ऑप्शन सेलिंगमध्ये टाइम डिके कोणाच्या बाजूने असतो, ऑप्शन सेलिंगच्या बाजूने असतो. त्याच्यामुळे आपण काय केलं, इथं कॉल सेल केलेला आहे, लक्षात घ्या तुम्ही. त्याच्यामुळे जर का प्रीमियम समजा जरी मार्केट हळूहळू वर गेलं, समजा वर जाते परत खाली येते नॉर्मल वर, जरी तुम्हाला माहिती आहे असं असं जरी मार्केट गेलं तरी प्रीमियम वाढत नाहीत, परंतु Bull Call Spread स्ट्रॅटेजीमध्ये अशी ताकद आहे मित्रांनो, तरी पण तुम्हाला प्रॉफिटच होणार. बघा तुम्ही वाटलं पेपर ट्रेडिंग करून बघा, रिअली करू शकता किंवा पेपर ट्रेडिंग करून बघा. जर का तुम्हाला वाटतंय मार्केट बुलिश होईल त्यावेळेस मित्रांनो जरी मार्केट स्लोली स्लोली अप जरी गेलं तरी पण तुम्हाला प्रॉफिट होणार, कारण आपण एक कॉल ऑप्शन सेल केलेला आहे आणि हा कॉल ऑप्शन सेल आणि हा कॉल ऑप्शन बाय याचा जो टाइम डिके होणार आहे त्याच्यापेक्षा फास्ट टाइम डिके याचा होणार आहे, कारण आपण आउट ऑफ the मनी घेतलेला आहे, आपण out of the money call sell केलेला आहे. इन the मनीमध्ये जास्त टाइम डिके कमी होतो, परंतु आउट ऑफ the मनीचा जो प्रीमियम असतो त्याच्यात सर्वात जास्त किंवा फास्ट टाइम डिके होतो.
जे ऑप्शन ट्रेडिंग करत असतील त्यांना ऑलरेडी ह्या गोष्टी माहीत असतील, कारण ऑप्शन सेलिंगमध्ये सर्वात जास्त मित्रांनो जर का कुठला प्रीमियम सेल केला जातो तर तो आउट ऑफ the मनीचा कॉल सेल केला जातो. जो ऑप्शन सेलर असतो तो कधीच इन the money किंवा ॲट the मनीमध्ये काम करत नाही, तो आउट ऑफ the मनीमध्येच काम करणार, आउट ऑफ the मनीमध्येच काम, कारण त्याला माहित आहे की प्रीमियम देखील सर्वात फास्ट आउट ऑफ the मनीचे होतात. आलं लक्षामध्ये? आता याच्यामध्ये फायदे काय बघा. फायदे म्हणजे काय, जरी का मार्केट फायदे सगळ्यात प्रथम समजून घेऊ, त्याच्यानंतर आपण तोटे बघू. काय फायदे काय मित्रांनो, जर का समजा ती या ठिकाणावरून जरी स्लोली स्लोली अप जरी झाली, म्हणजे इथून खाली आली परत वर गेली, परत खाली आली परत वर गेली, असं जर का अपडाऊन जरी झालं आणि तुमच्या टार्गेटपर्यंत निफ्टी गेली तरी पण तुम्हाला प्रॉफिटच होणार, म्हणजे प्रीमियम डिके नावाचा प्रकार होणार नाही. जरी झाला तरी खालचा जो आपण कॉल ऑप्शन सेल केलेला आहे, जो की हा ऑप्शन आहे तो सेल केलेला आहे, हा आपला प्रीमियम भरून काढणार आहे, हा लक्षात भरून काढणार आहे. त्याच्यामुळे तो टाइम डिकेचा तुम्ही विषय सोडून द्या. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे तुमचा व्ह्यू बरोबर पाहिजे तर तुम्हाला फायदा होईल. जर का मार्केट अपोजिट डायरेक्शन गेलं तर तुमचा लॉस कन्फर्म आहे, आपण ऑलरेडी बघितलेला आहे. याच्यामध्ये तुमचा व्ह्यू सेट पाहिजे. तुम्हाला वाटतंय जर का निफ्टी या लेवलपासून ऑलरेडी बघा इथे स्ट्रॉंग सपोर्ट आहे, जर का तुम्हाला उद्या वाटतंय मार्केट इथून अप होऊ शकतं, कारण ऑलरेडी भरपूर वेळा झाला मार्केट इथे टेस्ट करते, ठीक आहे. तुम्हाला जर का वाटतंय मार्केट या लेवलच्या खाली तुटणार नाही, इथून मार्केटमध्ये बुलिशच मुवमेंट येऊ शकते, इथून मार्केट अपसाईडलाच जाणार आहे, तर तुम्ही Bull Call Spread strategy लावू शकता, कारण हा सपोर्ट लेवल आहे, ठीक आहे. आणि Bull Call Spread strategy आधीमध्ये कुठेही लावायची नसते. जर का ज्या ठिकाणी वाटतंय तुम्हाला मार्केट रिव्हर्स होऊ शकतं, इथून मार्केट हळूहळू साईडला जाऊ शकतं, तर Bull Call Spread strategy लावू शकता. मॅक्झिमम प्रॉफिट लॉस तुम्ही बघू शकता. आणि अजून एक सांगायचं राहून गेलं माझ्याकडनं, तुम्ही या ठिकाणी स्ट्राईक प्राइस मित्रांनो चेंज करू शकता. असं काय नाही की तुम्ही ह्या स्ट्राईक प्राइस घेतल्या पाहिजे. याच्यामध्ये जर का तुम्हाला वाटतंय मला रिस्क टू रिवॉर्ड अजून म्हणजे चांगला बनवायचा, आता मगाशी आपला रिस्क टू रिवॉर्ड किती होता, 1 ते 1.5चा होता, ठीक आहे. आपल्याला रिस्क टू रिवॉर्ड समजा चेंज करायचा आहे तुम्हाला, तर का तुम्ही स्ट्राईक प्राइस इथे सिलेक्ट करू शकता. अगोदरची किती होती, 25,050 होती, ठीक आहे. 25,100 घेऊन बघू, 25,100ची बघून बघितले समजा तुम्हाला वाटलं मला 25,100ची घ्यायची, तर इथं बघा आता तुमचा रिस्क टू रिवॉर्ड किती झाला, 1:1.6, म्हणजे जवळपास थोडासा वाढला. तुम्हाला अजून वाटलं याच्यामध्ये मला अजून चेंज करायचे, अजून मला आउट ऑफ the money जायचे, तुम्ही अजून आउट ऑफ the money जाऊ शकता. तुम्हाला 150 वाटलं तर 150चा तुम्ही बाय करू शकता, सॉरी सेल करू शकता. मला वाटलं 150 74 रुपयाला आहे, तुम्ही हा पण स्ट्राईक प्राइस घेऊ शकता. याच्यामध्ये आता बघा 1.8 झाला. तुम्हाला वाटलं हा समजा तुम्हाला वाटतं 850चा घ्यायचा तर 850 घेऊ शकता, थोडंसं बाहेरचा. आता रिस्क टू रिवॉर्ड बघा तुमचा 1.1 म्हणजे एकाच 1.9 म्हणजे जवळपास एकाच दोनचा रिस्क टू रिवॉर्ड, म्हणजे तुमचा मॅक्झिमम लॉस आता 7,600 आणि मॅक्झिमम प्रॉफिट तुमचा 14,800, म्हणजे जवळपास 1:2चा रेशो तुमचा आलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता ब्रेक इव्हन बघा तुमचा 24,953, पण ब्रेक इव्हन वाढला. ब्रेक इव्हन काय झाला, पहिला किती होता आपला 24,848 असा काहीतरी होता, आता काय झालं तुमचा 24,953 झाला. 24,953 म्हणजे 24,953च्या खाली जर का प्राइस थांबली तर तुमचा लॉस कन्फर्म. पहिला किती होता 24,848 होता, म्हणजे 24,848 म्हणजे कुठं होता पहिला, या ठिकाणी बघा 24,848, एक मिनिट, इथं होता जवळपास. आता ब्रेक इव्हन तुमचा कुठे गेला, या ठिकाणी गेला, इथं गेला तुमचा, म्हणजे ब्रेक इव्हन काय झाला तुमचा वाढला.
हा लक्षामध्ये अशा पद्धतीने ब्रेक इव्हन पण बघायचं. फक्त तुम्हाला इथं रिस्क रिवॉर्ड बघायचं, मला प्राइस कमी भेटते, मार्जिन कमी लागते, या गोष्टी बघू नका. ब्रेक इव्हन खूप महत्त्वाचा असतो. ऑप्शन सेलिंग आपलं हेजिंग स्ट्रॅटेजीमध्ये सर्वात प्रथम काय बघितलं जातं तर ब्रेक इव्हन कुठे आहे. ब्रेक इव्हन बघा सर्वात प्रथम काय, ब्रेक इव्हन म्हणजे ज्याच्या खाली प्राइस गेल्यानंतर किंवा वर गेल्यानंतर मला लॉस होऊ शकतो. आता Bull Call Spread आहे, त्याच्यामुळे आपला बुलिश व्ह्यू आहे. जर का मार्केट या लेवलच्या खाली थांबलं, म्हणजे या इथून जर का मार्केट म्हणजे 24,953 म्हणजे 24,950च्या खाली जर का मार्केट थांबलं येणाऱ्या काळात, येणार एक्सपायरी, तर तुमचा लॉस कन्फर्म आहे. आता सध्या मार्केट कुठे आहे हे पण बघून घ्यायचं, सध्या मार्केट कुठं आहे आणि मार्केट मला प्रॉफिट होण्यासाठी मार्केटला किती वर जावं लागेल हे पण खूप महत्त्वाचं. आता मार्केट कुठं आहे, 24,736ला आहे. मार्केटला 24,000 कितीला जायचंय, 950ला, म्हणजे जवळपास मित्रांनो 200 पॉईंटची मुवमेंट झाल्यानंतर तुमचा प्रॉफिट चालू होणार. हे ब्रेक इव्हन असतो. एक्सपायरीपर्यंत सांगतो मी तुम्हाला, उद्याचा नाही, लक्षात असू द्या गोष्टी, तुम्हाला माहितीसाठी सांगल्या गोष्टी, कुणीच या गोष्टी सांगत नाही मित्रांनो. खालचा जो बॉक्स आहे तो तुमचा एक्सपायरीपर्यंतचा बॉक्स आहे आणि वरचा जो बॉक्स आहे तुमचा उद्यासाठीचा बॉक्स असतो. उद्या परत चेंज होणार, कारण सोमवारी शनिवार आणि रविवारचा टाइम डिके जो होत असतो तो सोमवारी दाखवतो जातो, कारण 2 दिवसाचा टाइम डिके होणार. प्रीमियम परत तुमचे जर का आज प्रीमियम, हा प्रीमियम जर का 24,850चा प्रीमियम आहे तो आहे 177 रुपये, परंतु सोमवारी ज्यावेळेस मार्केट ओपन होईल 9:15ला त्यावेळेस हा प्रीमियम तुमचा 177 असणार का? नाही असणार मित्रांनो. हा तुमचा प्रीमियम 177 असणार नाही. हा प्रीमियम तुमचा जवळपास लय नाही सांगत मी, 170 किंवा 160च्या आसपास ओपन होईल. हा लक्षात. इन the मनी असेल तर थोडासा प्रीमियम कमी डिके होईल, जर का आउट ऑफ the मनी असेल तर प्रीमियम थोडा जास्त डिके होईल. हा लक्षात, कारण 2 दिवस आहेत मध्ये, 2 दिवसाचा जो टाइम डिके असतो तो टाइम डिके याच्यामध्ये भरून काढला जातो, म्हणजे तुमचे प्रीमियम कमी होतात सगळ्या साईडचे, फक्त ॲट the मनीचे थोडे कमी, इन the मनीचे त्याच्यापेक्षा कमी आणि आउट ऑफ the मनीचे सगळ्यात जास्त. जसं जसं strike price out of the money जाणार तसं तसं तुमचे प्रीमियम काय होणार, जास्त घटणार.
म्हणजे ही स्ट्रॅटेजी जर का यूज करायची असेल, Bull Call Spread स्ट्रॅटेजी आपण शिकलेलो आहे, ही जर का तुम्हाला तुमच्या ब्रोकरमध्ये बाय करायची आहे, बाय करण्याची एक पद्धत आहे मित्रांनो. बास्केट ऑर्डर तुम्ही टाकू शकता, पण जर का तुम्हाला जेवढं तुम्हाला या ठिकाणी दिसतंय की जास्तीत जास्त मार्जिन किती लागू शकतं तेवढं मार्जिन तुमच्या ब्रोकरच्या अकाउंटला तुमच्याकडे पाहिजे. जर का 1000 रुपये जरी कमी असेल तर मित्रांनो फक्त कॉल ऑप्शन तुमचा बाय होणार आणि जो कॉल सेल केलेला आहे तो ऑप्शन तुमचा सेल होणार नाही. लक्षात घ्या, जेवढं मार्जिन तुम्हाला त्या ठिकाणी रिक्वायर करते तेवढं मार्जिन तुमच्या ब्रोकरकडे पाहिजे, म्हणजे तुमच्या अकाउंटवर तेवढं मार्जिन पाहिजे. जर का तुम्हाला लक्षात घ्या, ही गोष्ट खूप महत्वाची, बाय करताना तुम्ही 24,850चा कॉल बाय करावा, म्हणजे केलंच पाहिजे. त्याच्यानंतर जर का तुम्हाला बास्केट ऑर्डर काय हे समजत नसेल तर जर तुमच्या ब्रोकरकडे बास्केट ऑर्डर ऑप्शन नसेल तर तुम्ही काय करायचं, सगळ्यात प्रथम ॲट the मनी जो काय असेल प्राइस किंवा इन the मनी जो तुम्ही Bull Call Spread स्ट्रॅटेजी लावणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय करणार, मी तुम्हाला डायरेक्ट ब्रोकरच्या अकाउंटवर दाखवतो, मी समजून देतो तुम्हाला. बरेच ब्रोकर देतात, काय ब्रोकर देत नाहीत, त्याच्यामुळे गोष्टी समजून घ्या. जर का तुम्हाला वाटते मला Bull Call Spread स्ट्रॅटेजी लावायची आहे, तुम्ही काय करणार, समजा हा बाय करताय, ठीक आहे, 24,750चा मी बाय केला समजून जा, बरोबर आहे. सगळ्यात प्रथम मला काय करायचं, बाय करायचं.
आणि त्याच्यानंतर मला काय करायचंय, आउट ऑफ the money. आता आउट ऑफ the मनी समजा मी 50 किंवा 25,000 मी घेतला, याच्यामध्ये मी सेल करणार. ठीक आहे, सेल करणार. आता मी हा एक बाय केला, मी सेल केला. पहिल्यांदा काय केलं, मी बाय केलं, त्याच्यानंतर काय केलं, मी सेल केलं. परंतु आता मला जर का पोझिशन मधून एक्झिट व्हायचं, मला माझा प्रॉफिट झाला किंवा लॉस झाला, मी पोझिशन आता क्लोज करणार आहे, तर जर का तुमच्याकडे बास्केट ऑर्डर हा ऑप्शन नसेल तुमच्या ब्रोकरकडे, तर मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल, पहिल्यांदा तुम्हाला जो ऑप्शन आपण सेल केला त्याच्यातून एक्झिट व्हावं लागेल. म्हणजे जो मी शेवटी 25,000चा कॉल ऑप्शन जो सेल केला त्याच्यातून मी एक्झिट होणार, त्याच्यानंतर कॉल ऑप्शन मधून मी एक्झिट होणार, जो बाय केला त्यातून शेवटी एक्झिट होईल. आणि लक्षात, बाय करताना म्हणजे ज्या स्ट्रॅटेजी लावायची त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, कॉल ऑप्शन प्रथम बाय करायचं, त्याच्यानंतर कॉल ऑप्शन सेल करायचा. पण एक्झिट होताना पहिला कॉल ऑप्शन सेल केलेला तो त्यातून एक्झिट व्हायचंय आणि त्याच्यानंतर मग जो कॉल ऑप्शन बाय केला त्याच्यातून एक्झिट व्हायचं. आणि लक्षामध्ये या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, कारण ब्रोकर जर का तुम्ही पहिल्यांदा कॉल ऑप्शन सेल करायला गेले Bull Call Spread strategy लावताना, तर तुम्हाला मार्जिन रिक्वायर्ड 1.5 ते 2 लाखाचं लागू शकतं.
आलं लक्षामध्ये? I hope मित्रांनो तुम्हाला, आशा करतो की या सर्व गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. मी ऑप्शन सेलर आहे जास्त करून, त्याच्यामुळे मला ऑप्शन सेलिंगचं भरपूर नॉलेज आहे. बाईंग पण करतो, बाईंग जास्त प्रमाणात करत नाही. जर का ज्या दिवशी वाटते मुवमेंट चांगले होणार आहे त्या दिवशी मी ऑप्शन बाईंग करतो. ही आहे. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ मराठीमध्ये, प्युअर मराठीमध्ये समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही गोष्टी असतील अनावधानाने राहिलेल्या असतील, चुकून जर समजून सांगण्याचं राहून गेलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावर बघायला आवडेल तेही मला कमेंटमध्ये सांगा.